नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे आणि आपण पाहतात चॅनल Journalist Anil Deshpande. राष्ट्रीय महामार्ग नगर मनमाड अहिल्या सावळी विहीर फाटा ते अहिल्यानगर बायपास या 75 किलोमीटरच्या नगर मनमाड महामार्गाच्या रुंदीकरणाचं आणि डांबरीकरणाच्या कामानं सध्या वेग घेतलेला आहे. या महामार्गाचं काम गतवर्षी एप्रिल महिन्यामध्ये वर्क ऑर्डर मिळून कामाला सुरुवात झाली, तेव्हापासनं आज अखेरपर्यंत सातत्यानं लोकांना आंदोलनं करावी लागली, अपघाताचं प्रमाण वाढलं, असुरक्षितता वाढली, धूळ आणि वाहनांची कोंडी अशा असंख्य समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागलं आणि लोक सातत्यानं आक्रोश करून रस्त्यावर येत होते. मात्र कुठलीही यंत्रणा त्यांची दखल घ्यायला तयार नव्हती. या बाबतीत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या संदर्भात प्रथम राहत्याला व नंतर राहुरीला बैठक घेतली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, व्यापारी संघटना, पालिकांचे पदाधिकारी अशा सर्वांच्या उपस्थितीत बैठक घेऊन त्यांनी या संदर्भामधल्या लोकांच्या अडीअडचणी प्रथमतः समजून घेतल्या आणि त्यामुळं त्या बैठकीत देखील सगळ्यात पहिली बैठक जी झाली ती राहत्याला 31 जानेवारी रोजी झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी या महामार्गाची गटारीची जी उंची आहे ती 600 mmच्या ऐवजी ती 300 mm असली पाहिजे, जेणेकरून व्यापार पलीकडील त्या रस्त्याच्या पलीकडील गटारीच्या पलीकडील असणारे व्यापारी आणि राहणारे लोक, नागरिक यांना जाण्या येण्यासाठी सुविधा निर्माण झाली पाहिजे, या दृष्टीनं स्पष्ट निर्देश दिले. तसेच या पद्धतीनं सुधारित आराखडा तयार केला जावा आणि पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं पत्र देऊन त्याप्रमाणे आपण बदल करण्यासंदर्भातले स्पष्ट निर्देश दिले असल्याच्या सूचना माननीय माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिल्या. यानंतर राहुरीला देखील 4 फेब्रुवारीला त्यांनी बैठक घेतली. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश शेठ पारख, त्याचबरोबर रस्ता दुरुस्ती समितीचे देवेंद्र लांबे, त्याचबरोबर अनेक पत्रकार, व्यापारी या बैठकीला हजर होते. राहुरीतल्या बैठकीत जो विषय मार्गी लागला तो म्हणजे या गटारीच्या स्थानांबाबत. गटार ही वास्तविक पाहता साईड गटार असे शब्द आहे आणि रस्त्याच्या कडेला ती गटार असणं अपेक्षित आहे. मात्र या ठिकाणी ती 9 मीटरचा रस्ता आणि 1.80 याप्रमाणे 10.80 10.80 अशा पद्धतीनं जवळजवळ 21-22 किलोमीटर मीटरचा रस्ता विकसित केला जात होता आणि दोन्ही बाजूला 4.2 आणि 4.2 मीटर इतका रस्ता सोडून दिलेला होता. याबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केली, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की भविष्यात कुणाला पाईपलाईन घ्यायची असेल, कोणाला गॅसची पाईपलाईन खोदायची असेल, तर कोणाला BSNL pipeline खोदायची असेल, तर त्यासाठी प्रावधान, भविष्यातलं प्रावधान म्हणून आम्ही 4.2 मीटर जागा सोडून देत असल्याचं सांगितलं होतं. मला मोठं आश्चर्य वाटलं की एका महामार्ग जे आज या वाहतुकीवरचा ताण लक्षात घेता हा 4 लेनचा 6 लेन व्हावा अशी मागणी केली जात होती, जी सार्वजनिक केंद्रीय बांधकाम मंत्री नितीनजी गडकरी यांनी देखील भविष्यात हा 6 लेनचा विचार केला जाईल असं देखील सांगितलेलं होतं. तिथे रुंद असलेला हा 30 मीटर रुंदीचा हा रस्ता या अधिकाऱ्यांनी डिझाईन फक्त कमी केलं, अरुंद केलं की ज्यानं भविष्यात अनेक समस्यांना सामोरं जाणार होतं. या राहुरीतल्या या बैठकीमध्ये ही मागणी मान्य करत गटारी ज्या बाजूला आता गटारी बांधल्या गेल्या त्या बाजूला आता आपण काही करू शकणार नाही असं सांगितलं गेलं. मात्र भविष्यामध्ये याचा देखील विचार करावा लागणार आहे, कारण या गटारी रस्त्याच्या मधोमध घेतल्यानं प्रश्न सुटण्याच्या ऐवजी प्रश्न निर्माण होणार आहेत, अपघाताची संख्या वाढणार आहे आणि असुरक्षितता वाढणार आहे. त्यामुळे केवळ आता गटारी बांधल्या गेल्या आहेत आणि आता आपण काही करू शकत नाही अशा पद्धतीचा विचार करून चालणार नाही. भविष्यात देखील ज्या बाजूला गटारी बांधल्या गेल्या, अक्षरशः जिथे पावसाचा थेंब देखील वाहत नाही, गटारीतनं त्या पाणी देखील कधी वाहणार नाही, अशा ठिकाणी आज गटारी बांधण्याचा अट्टहास कशासाठी, याची खरं राष्ट्रीय स्तरावर चौकशी होण्याची गरज निर्माण झालेली आहे. आता खासदार डॉक्टर सुजय, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या बैठकीत एक स्पष्ट निर्देश दिले की आता निदान शहराच्या पूर्वे बाजूला जिथे या गटारी काम होणं अपेक्षित आहे, अजून बांधकामाला सुरुवात व्हायची आहे, त्या ठिकाणी मात्र रस्त्याच्या कडेला म्हणजे जिथे 15 मीटरची हद्द संपते तिथे 1.80 मीटरची गटार असेल आणि म्हणजे या ठिकाणी 4.2 मीटरनी रस्ता रुंद होणार आहे, ब्लॅक टॉप होणार आहे, डांबरीकरण होणार आहे, ज्याचा वाहतुकीच्या दृष्टीनं, सुरक्षिततेच्या दृष्टीनं खूप मोठा फायदा होणार आहे. आणि उजव्या बाजूला जिथे गटारी बांधल्या गेल्या आहेत त्याच्या बाजूला जे 4.2 मीटरचं अंतर आहे तिथे पेव्हर बॉक्स बसवले जावेत अशा स्वरूपाचा निर्देश आणि तसा प्रस्ताव करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिल्या आहेत. आता सर्वांना जी अपेक्षा आहे की ती या पद्धतीनं जे स्पष्ट निर्देश दिले की जे गटार पूर्णपणे साईडला घेतल्या जाण्याबाबतच्या ज्या सूचना त्यांनी दिल्या आहेत त्या पद्धतीनं प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कशी होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या महामार्गाकडं जो सातत्यानं 20 वर्ष सातत्यानं मागणी केल्यानंतर 20 वर्षानंतर आता चौथा ठेकेदार या कामाला सुरुवात करतो आहे. रस्त्याच्या कामात अडथळा आणावा अशी कुणाची अपेक्षा नव्हती. या बैठकीमध्ये अजून एक निर्देश दिले गेले की पहिल्यांदा प्रथमतः गटारी या नंतर केल्या जाव्यात, प्रथमतः रस्त्याच्या कामाला प्राधान्य दिलं जावं आणि नंतर साईड गटारी केल्या जाव्यात. म्हणजे गटारीचं स्थान बदलणं आणि गटारीची उंची बदलणं अशा दोन महत्त्वाच्या ज्या समस्यांकडं सातत्यानं नागरिक आरडाओरडा करत होते, या बाबतीत या बैठकीतनं तोडगा निघाल्यासारखं दिसतंय. आता प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी कशी होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर दोन गोष्टींकडे मला अधिक लक्ष वेधावं असं वाटतं की या प्राधिकरणानं असं सांगितलं की प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भविष्यातलं प्रावधान काही खोदाखोदी करण्यासाठी म्हणून रस्ता खोदायला नको, खोदकाम करायला नको म्हणून आम्ही तरतूद केलेली आहे. मला मात्र यांचं आश्चर्य वाटतं की अहिल्यानगरहून पुणे महामार्ग जातो, अहिल्यानगर टू संभाजीनगर महामार्ग आहे, अहिल्यानगर टू सोलापूर महामार्ग आहे, तिथे कुठेही अशा स्वरूपाच्या या गटारी रस्त्याच्या मध्ये आणून रस्ता अरुंद करण्याचं काम केलं गेलं नाही. प्रत्यक्षामध्ये रस्ता रुंद करण्याची गरज असताना इथे मात्र हा रस्ता अरुंद केला जात होता आणि उशिरा का होईना पण या गोष्टीकडे लक्ष वेधलं गेल्यानंतर निदान या यंत्रणेने उशिरा का होईना दखल घेतली आणि आता त्या गटारी या डिझाईनमध्ये अनेक त्रुटी असल्याचं देखील या बैठकीत माननीय माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मान्य केलं. आता या सगळ्या या ज्या महत्त्वाच्या त्रुटी होत्या, गटारीची ठिकाण आणि गटारीची उंची या दोन्ही बाबतीमध्ये प्रत्यक्षाकृती काय घडते आणि या तिन्ही महामार्गात असं प्रावधान नव्हतं. साईड गटारी या साईडलाच होत्या, इथे मात्र त्यांनी त्या रस्त्याच्या मध्ये आणून अव्यवस्था निर्माण केलेली होती, ज्यातनं अपघाताचं प्रमाण वाढणार होतं. महामार्गाच्या नजीक शहरांमधून जात असताना अनेकदा शहराच्या हद्दीमध्ये गाडीमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला, गाडी पंक्चर झाली किंवा त्या ड्रायव्हरला कुठे थांबावंसं वाटलं तर यामध्ये जे थंबिंग एरिया म्हणतात किंवा वाहन विश्रांती स्थळ म्हणतात, अशी कुठेही यामध्ये प्रावधान नाही. म्हणजे आज या 4 लेनमध्ये जर गाडी कुठे थांबायची झाली तर ती रस्त्याच्या इथेच थांबते, कारण थेट साईड गटारमध्ये असल्यामुळं त्याच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही आणि मग त्यातनं वाहतुकीला अनेक अडथळे निर्माण होत होते. भविष्यामध्ये असं जे थंबिंग एरिया म्हणतात, वाहन विश्रांती स्थळ किंवा थंबिंग एरिया, याचा प्रावधान कुठेही, याचं प्रावधान या महामार्गाचं डिझाईन करताना कुठेही केलं गेलं नाही. याचा निश्चितपणे विचार भविष्यात तरी आपल्याला निश्चितपणे करावा लागेल. सिंहस्थाच्या दृष्टीने या महामार्गावरील वाहतुकीचा ताण वाढणार आहे. शिवाय शिर्डी ते शनी शिंगणापूर अशा भाविकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. या सगळ्याचा विचार करता हा महामार्ग शहराच्या हद्दीमध्ये रुंद होणं गरजेचं होतं. त्यासाठी या साईड गटारी ज्या चुकीच्या पद्धतीनं केल्या गेल्या त्या बाबतीतही पुनर्विचार होण्याची गरज आहे आणि ज्या केल्या जाणार आहेत त्या गटारी साईडलाच घेण्याची गरज आहे. या बैठकीत या स्वरूपाचे स्पष्ट निर्देश माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील दिले आणि त्यातनं या प्रश्नाची कोंडी सुटण्यास निश्चितपणे मदत होणार आहे. शेवटी रस्ता हा विकसन हे नागरिकांच्या सुविधेसाठी जर आपण करणार असू आणि त्यातनं जर अनेक प्रश्न निर्माण होणार असतील तर त्याचा आज वेळीच विचार होणं गरजेचं आहे. राहुरी शहराच्या हद्दीत काही वर्षांपूर्वी जेव्हा एकाच दिवसामध्ये 8 ते 9 इंच पाऊस झाला तेव्हा भुजाडी पेट्रोल पंपाच्या जवळ एवढ्या मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी साचलेलं होतं की त्या ठिकाणी तो महामार्ग खोदून पाण्याला वाट काढून द्यावी लागली. आणि आत्ताच्या रचनेमध्ये अशा स्वरूपाचे राहुरी पालिका हद्दीत असणारे 4 मोठमोठे ओढे की ज्याला पावसाचं पाणी भरपूर असतं त्याचं पावसाचं पाणी रस्त्याच्या पलीकडे जाण्याची कुठलीही डिझाईन यांनी गृहीत धरलेलं नव्हतं. मग यामध्ये एका पत्रकाराने देखील प्रश्न विचारला की तुम्ही पावसाचं पाणी आल्यावर रस्ता खोदणार आहात का? आणि मग यांनी ते मान्य, प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ते डिझाईन मध्ये मान्य केलं. म्हणजे अशा अनेक स्वरूपाच्या त्रुटी या डिझाईन मध्ये आहेत. या त्रुटी दूर होण्याची गरज आहे. माननीय माजी मंत्री आणि माजी आमदार प्राजक्त तनपुरे देखील यांनी या रस्त्याच्या साईड गटारींची पाहणी केली आणि या गटारीच्या दर्जांविषयी शंका उपस्थित करून जर राहत्याला या कामाला स्थगिती दिली जात असेल तर राहुरीत देखील स्थगिती दिली जावी. त्याचबरोबर भविष्यातल्या वाहतुकीचा विचार करता राहुरीमध्ये देखील उड्डाणपूल असला पाहिजे. राहुरीमध्ये देखील उड्डाणपुलाची मागणी पुन्हा एकदा त्यांनी केली. माजी सन्माननीय खासदार निलेश लंके यांनी देखील 5-6 महिन्यापूर्वी अशाच स्वरूपाची मागणी राहुरीमध्ये उड्डाणपूल असला पाहिजे अशी मागणी लोकसभेमध्ये केली होती. साधारण 24 जानेवारी 2026 ला दोन्ही खासदार डॉ भाऊसाहेब वाकचौरे आणि निलेशजी लंके यांच्या उपस्थितीत जेव्हा जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या दालनात बैठक झाली, त्या बैठकीमध्ये राहत्याचे राजेंद्र पिपाडा यांनी देखील या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता आणि या संदर्भातलं त्यांनी पत्र दिलं होतं की नगर मनमाड महामार्गाच्या या गटारी साईडला घेतल्या जाव्यात आणि गटारीची उंची कमी केली जावी. अशा सगळ्या बाजूने एकाच वेळेस या विषयावरती आवाज उठवला गेला आणि म्हणून या रस्त्याच्या डिझाईनमध्ये असणाऱ्या या सगळ्या त्रुटी दूर होताना दिसत आहेत. आता सर्वांना अपेक्षा आहे की या रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं, वेगवान व्हावं आणि शहरातल्या नागरिकांच्या समस्या ज्यातनं प्रश्न निर्माण होणार होते या वाहतुकीच्या या रस्त्याच्या डिझाईनमुळं ते प्रश्न देखील सोडवले जावेत अशा स्वरूपाची अपेक्षा या राहता आणि राहुरीत झालेल्या बैठकीतनं आणि दोन्ही खासदारांना दिलेल्या पत्रातनं निर्माण झालेली दिसते. आता या बाबतीत पालकमंत्री प्रत्यक्षात या बैठकीत झालेल्या निर्णयाप्रमाणे कशी अंमलबजावणी होईल आणि हा रस्ता सिंहस्थाच्या आधी लवकरात लवकर चांगला दर्जेदार कसा होईल याकडं आपल्या सगळ्यांचंच निश्चितपणे लक्ष लागलेलं असेल. या महामार्गाच्या या सगळ्या सद्यस्थितीविषयी आणि प्रश्नांविषयीचा उहापोह करण्याला आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल. मित्रांनो, आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याआधी माननीय खासदार, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील राहुरीतल्या बैठकीत काय म्हणाले ते ऐका.
रस्ते हद्दीमध्ये त्यांनी त्यांचं अतिक्रमण काढून घ्यावं, सहकार्य करावं, अन्यथा प्रशासनाचा वापर करून ते अतिक्रमण काढावं लागेल. राहुरी आपल्याला स्वच्छ करायचं असेल तर त्रास करावा लागेल आणि त्रास आपण याला तयार आहोत. आणि यामध्ये आम्ही सगळे बरोबर आहोत. भाजप बरोबर आहे, राष्ट्रवादीला यायचे त्यांनी यावं, दुसरी राष्ट्रवादी यायची विलिनीकरण जरी नसं झाले तरी ते येऊ शकतात, काय आमची हरकत नाही. त्याच्यामध्ये धनुष्यबाणवाले आहेत, शिव धनुष्यबाण आहे ना, हा मग एक आपल्या पुलाच्या पलीकडे मशालवाले त्यांनाही घ्या, मशालवाले लोक त्यांना दिवसा घ्या. आणि बाकी आता अजून काही जे विषय असतील तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी टाळा. मारामारी नको, वाद नको, सगळ्यांचा सहकार्य रस्ता का पक्षाचा रस्ता नाही. पक्षाच्या पलीकडं जाऊन विचार करा. प्रत्येक वेळेस राजकारण, मी तर यांना म्हणतो, मी त्या दिवशी रस्ता पाणी करा थांबून हे मीडियावाल्यांना म्हणतो येऊ नका माझ्या मागं, ते नाही आम्हाला दाखवायचं. मी माझं एकही कधी व्हिडिओ शूट काढत नाही, मला काढायचंच नाही. मला घरी राजकारणाच्या पलीकडे जायचं, मला काही श्रेय नको बाबांनो, पण वाद आणि विवाद घालू नका, पक्ष राजकारण करू नका. सगळेजण या रस्त्याला होत मरणारा माणूस ना भाजपचा होता ना राष्ट्रवादीचा होता, मेला माणूस शेतकऱ्याचं पोरग होतं, त्याला काय पक्ष नाही. तर निदान संवेदनशीलता दाखवावी सगळ्यांनी. राहुरी इतकं संवेदनशील दुसरं कुठलं गाव नाही. तर थोडं शांततेत घ्या, सगळे विनंतीला मान देतात, थोडं सहकार्य करा.